अण्णा, बीडमध्ये घटना घडलेली आहे. आवादा कंपनीच्या पवनचक्कीचे जवळपास तेरा लाख रुपयांचं साहित्य चोरलं आहे आणि सुरक्षा रक्षकाचे हातपाय बांधून ही चोरी झाल्याचे प्रकार समोर आलेला आहे.
आकाश जाधव सुरक्षा रक्षक आहे.
कुठली घटना आहे, कोणत्या तालुक्यातली?
मस्साजोग मस्साजोग मधल्या हा आ- आवादा कंपनी
मस्साजोगमधलीच. हे कोणीतरी भोरटे चोर बीर असतील, मला वाटतं त्यांनी आवादा कंपनीने पुढे येऊन हे आकाच्या सहकाऱ्यांना ह्या पूर्वी सवय सवय लावलेल्या आहेत. हे इकडून नाही मिळालं तर आकाच्याच लोकांनी जाऊन ह्या चोऱ्या करायच्या. आता पाय बांधल्याच्या नंतर तो सुरक्षा रक्षक काय करणार? आणि एवढी मोठी अजूनही बघा या लोकांना डोकी जाग्यावर नाही येते यांची. हे असंच एका दलित समाजाच्या वॉचमनला मारहाण करण्याच्या नादातच एवढी मोठी घटना घडलेली आहे खंडणी प्रकरणामध्ये, तरी सुद्धा अजून डोके जाग्यावरती यांची नाही आहेत. हे अजूनही माझं मत आहे की आकाच्याच कोणीतरी सहकार्याचे हे बघा आता दोन चार दिवसात ते आरोपी सापडतील, त्याच्यामध्ये
साथीदार.
आकाची टोळी
शंभर टक्के हेच लोक असणार.
अण्णा, आकाची टोळी अजूनही सक्रिय आहे असं
आकाशी टोळी अजूनही बीडमध्ये
सक्रिय आहे का म्हणायचं
वाटतं का?
कार्यरत आहे.
का?
कार्यरत आहे, टोळी कार्यरत आहे. आकांनी जे पोलीस काही ठिकाणी अजून पोलिसांच्या बदल्या झालेल्या नाही ना, आणि एस पी नवीन आलेले आहेत, त्यांना ह्यातली एवढी माहिती नाही आहे, परंतु आकानी जे जागोजागी नेमलेले लोक आहेत हे अजून तिथं जिल्ह्यामध्ये आहेत, ते अजून त्रासदायक आहेत. जनरल बदल्यामध्ये जर ते तिथून काढले तरच यातला काही मार्ग निघू शकेल.